यामध्ये नांगाट किंवा मग कोळपणी खुरपणी असं काहीही केलेलं नाही आहे. आता जर तुम्ही पाहत असाल तर आजूबाजूचे सगळे शेत काळे भोर दिसतात आहे. प्रत्येक ठिकाणी ट्रॅक्टर चालू आहे, प्रत्येकजण मशागत गुंतलेला आहे आणि हे शेतकरी निवांत आहेत. त्याचं कारण त्याच्यानंतर या ठिकाणी एकरी फक्त एक बॅग खताची देऊन या शेतकऱ्याचं उत्पन्न जर तुम्ही ऐकाल तर चकित व्हाल. बावन्न क्विंटल एकरी, बावन्न क्विंटल साठ किलो, साडे बावन्न क्विंटलचं उत्पन्न त्यांनी काढलेलं आहे. त्याचे फोटोसुद्धा मला त्यांनी दिले, ते मी व्हिडिओ डिटेलमध्ये घेतलेला आहे, ते नक्कीच तुम्हाला बघायला टाकतो. पण या पद्धतीनं जर शेती झाली तर शेतकऱ्यांचे जवळपास आत्तापर्यंतचेच त्यांची शेजारी भावकी आहे, ते जे काम करतात ते तुम्हाला समोर ते पण व्हिडिओमध्ये बोललेले आहेत, त्यांचाही तुम्ही ते सविस्तर व्हिडिओ बघा. ते म्हणजे माझा आतापर्यंत सहा सात आठ हजार रुपये खर्च झाला, यांचा एकही रुपया खर्च झालेला नाही. फक्त हे काय करणार तर ठिबकची लाईन दुरुस्त करणार, म्हणजे ताणून घेणार, सरळ झाली की त्याच्यामध्ये पेरणी करणार. आणि हे जे खुंटं आहेत जे की त्यांनी सहा वर्षापासून हे बेडसुद्धा मोडलेले नाहीत आणि हे जे खुंट आहे तर हे खुंटापासून ते जमिनीला सेंद्रिय कर्ब उपलब्ध त्यांचं होणार आणि ह्या मुळे सडल्या की त्यांच्या गांडुळाचं तिथं खाणं होणार, जीवजंतूचं खाणं होणार आणि पूर्ण त्यांच्या पिका रेकॉर्ड उत्पन्न ते काढतात, अशाच प्रकारे काढतात. तर सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलवर लवकर आपण टाकू. पण त्यांची ही जी एस आर टी शेती आहे ती एस आर टी शेतीमध्ये त्यांनी खूप विक्रमी उत्पन्न घेतलेलं आहे. त्यांचं आत्तापर्यंत ट्रॅक्टरचा खर्च त्यांनी म्हणे एकही रुपया आत्तापर्यंत झालेला नाही आणि होणारही नाही. तर आता याच ठिकाणी ती पेरणी करणार आहेत मक्काची आणि त्याच्यामधून ते चांगलं उत्पन्न काढणार आहेत. तर असे शेतकरी भेटले पाहिजे. तर दुसरी गोष्ट आपण जे म्हणतो की तणनाशकाने गांडूळ मरतात आणि जमिनीचा ऱ्हास होतो, तसं जर पाहिलं तर त्यांचा जो उत्पन्न आहे ते त्यांचं उत्पन्न त्यांच्या त्या कर्बवर अवलंबून आहे. जमीन पैलवान कशी होणार ते त्यांनी बघितलेलं आहे आणि त्यांचं उत्पन्न किती आहे ते मी तुम्हाला सांगितलं. तर कर्ब सांगतो मी तुम्हाला, एक टक्क्याच्या पुढं त्यांचा कर्ब गेलेला आहे, जे की आपल्यासारख्याच्या जमिनीमध्ये जे की आपण नांगर बिंगर करतो. आता ही काळी दिसती बाजूची ही जमीन याचाच कर्ब असेल जास्तीत जास्त पन्नास, झिरो पॉईंट पन्नास किंवा झिरो पॉईंट पंचवीस किंवा कुठं कुठं त्याच्याही खाली, आणि यांचा कर्ब एक टक्क्याच्या पुढे आहे. तर जर अशी शेती ठेवून तणनाशकवर आधारित ते जे शेती करतात आहे, तर मलाही वाटत होतं की तणनाशकाने जमिनीचा ऱ्हास होतो, जीवजंतू मरतात, बॅक्टेरिया मरतात, गांडूळ मरतात. पण त्याचं असं मत आलं की ह्या सगळ्या शेतीच्या पेक्षाही त्यांचं उत्पन्न वाढलं आणि गांडुळाची संख्या लक्षणीय पद्धतीनं वाढली, जे की पुढच्या पाऊस पडल्यानंतर ते म्हणजे तुम्ही या, तुम्हाला मी उकरून दाखवतो, एक फुटामध्ये गांडूळ दिसलाच पाहिजे.
जर तो गा जो गांडूळ आहे तो गांडूळ दहा ग्रॅम माती खातो दररोजचा एक गांडूळ, आणि तेवढंच जे खत आहे ते खत त्यांच्या शेताला मिळतं आणि त्यामुळं त्यांची जमीन ही सोनं झालेली आहे. म्हणजे आपण काय म्हणतो, माणूस पेरला की माणूस उगतो असं हे म्हणता येईल. आणि दुसरी म्हण आपण हेही म्हणू शकतो, बाप घाल नाही तर बाप दाखवणं तर श्रद्धे घाल. तर ह्या जमिनीमध्ये तुम्ही जर बघितलं तर आपल्यासारखेच यांनी नांगट आणली, त्यानंतर आता मोगडा आणला, त्याच्यानंतर आता अजून पाळी आणतेन आणि त्याच्यानंतर पेरणी करतेन. आणि त्याच बदल्यामध्ये यांनी काय केलं, काहीच नाही, काहीच नाही. तर यांचं फक्त आता एक खुंटं उभं आहे, या खुंटामध्ये आता ते लागवड करणार आहेत आणि एकही खुरपणी नाही, नांगरणी नाही, खताची फक्त एक बॅग एकरी. आणि उत्पन्न किती, तर एकरी बावन्न पॉईंट साठ म्हणजे साडेबावन्न क्विंटल उत्पन्न त्यांचं आलेलं आहे. आणि आता आम्ही त्यांना सकाळ आत्ता घरी गेलो, बसलेले होते. बाकीची त्यांची जी भावकी आहे ही भावकी व्यस्त कामामध्ये आहे, मरमर त्यांची कामाची चाललेली, जी की माझी तुमची सगळ्यांची असती. पण हा जो एस आर टीचा शेतकरी आहे, एस आर टीचा शेतकरी सध्या आबाद आहे. पाऊस पडला, वापसा झाली की पेरणी करायची आणि परत निश्चिंत व्हायचं, मजूर बघायची गरज नाही. तर सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा आपण लवकर टाकू, तो नक्की बघा, सविस्तर व्हिडिओ राहणार आहे. आणि त्यासाठी अजूनही तुम्ही जर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. एकशे सत्तावन्न जे शेतकरी बांधव बघत आहेत त्यांनी नक्कीच कमेंट करा, ज्याला जमल त्यांनी कमेंट करा, कमीत कमी रामराम तरी करा. किसान भाई, मान तालुक्यामध्ये पाणी नाही. नाही भाऊ, इकडे पाऊस पडलेला आहे. एस के किंग हाय, धन्यवाद भाऊ. जे काही बघत असतील त्यांनी नक्कीच रामराम तरी करायला हरकत नाही. हाय सुदर्शन भाऊ, अमोल भाऊ, रामराम. तर सर्वांनी एकदा परिचय द्यावा, आपण कुठून बघताय व्हिडिओ. आणि नक्कीच अशी जर शेती केली तर नक्कीच आपल्याला जे काही शेतीवरचा होणारा खर्च जो काही प्रचंड वाढलेला आहे, उत्पादन उत्पन्न याची जी गफलत आहे ही गफलत सातारामध्ये सुद्धा पाणी नाही. ओके, तर उत्पादन आणि उत्पन्न याच्यावर होणारा जो काही खर्च आहे हा उत्पादनावरचा खर्च उत्पन्न वाढण्यासाठी आपल्याला कमी करणं गरजेचं आहे आणि तो या भावाने केलेला आहे. तर गोविंद भाऊ रामराम. तर अजूनही धसकट आहे आणि कोणी जर म्हणलं पाहुणे रावळे आले तर आपल्यासारख्या शेतीला काय म्हणतील की अरे काय शेतकरी आहे, त्यांच्या शेतामध्ये अजूनही खुनपुटं उभं आहे, हे जे खुनपुटं दिसत आहेत. पण ते त्यासाठी भारती भाऊ रामराम, गोकुल भाऊ रामराम. तर नक्कीच आपण एकशे आठ जणं पाहतात, तर प्रत्येकाने हा व्हिडिओ शेअर करा आपल्या आपल्या फेसबुक पेजवर, फेसबुकवर, व्हॉट्सअपवर. आपण म्हणतो की आपलं जितकं जास्त मशागत तितकी जास्त मेहनत, जितके जास्त वावर पिकतंय. आणि एकीकडे शेती कशी करता येते तर या पद्धतीने. बरं, ही शेती फक्त भारतात केली जाते का? तर नाही, ही शेती आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी होते, भारतात होते, विदेशातही होते. नक्कीच याचा विचार आपण करायला पाहिजे.
तर बेड बेड पाडायचे राहिले, मार्गदर्शन करा. गांडूळ दाखवा सर. चंद्रकांत भाऊ, गांडूळ सध्या तर दिसणार नाही. गोविंद भाऊ खुलताबाद रामराम. गांडूळ आता दिसणार नाही, कारण की आत्ताच नेमका पाऊस पडलेला आहे, गांडुळे खाली जातात. आणि ज्या वेळेस शाहरुख भाऊ नमस्कार, तर ज्या वेळेस हे पाऊस पडला जातो त्यांना खायला होतं आणि त्यांना मेसेज मिळतो पाऊस पडला तर ते सगळे वरती येतात. तो we video आपण नक्कीच टाकायचा प्रयत्न करू, कारण की आपल्या चॅनलवरती आपण सत्य टाकायचा प्रयत्न करतो, त्याच्यामध्ये काही लपून ठेवायचं भानगड करत नाही. तर बघत असाल तर सध्या जी परिस्थिती तुम्ही पाहताय, सध्या आता मे महिना संपलाच जमा आहे, उद्यापासून एक जून लागेल, अजूनही शेती ही अशा प्रकारची आहे, एक जूनची शेती आहे. तर नक्कीच याचा विचार आपणही करायला पाहिजे असं मला वाटतं. तर नक्कीच सुरेश भाऊ रामराम, आपणही याचा विचार आपण व्हावा असं मला वाटतं. पाच बाय जोडवळ त्यांनी केलेली आहे आणि यामध्ये जर समजा उत्पन्न एवढं येत असेल तर नक्कीच आपल्याला विचार करायची ही गरज आता पडलेली आहे. तर ठीक आहे सर, धन्यवाद सर. तर नस नक्कीच यांची शेती कशी वाटली मोरे साहेबांची ही आपण सांगायला हरकत नाही. आणि बरीच अंतर सांगा सचिन भाऊ, काही कळालं नाही. तर नक्कीच याचा सविस्तर व्हिडिओ बघावा अशी आपणास विनंती करतो आणि थांबतो. आणि ही जर शेती आहे, ही शेतीच आपण जो होणारा खर्च आहे हा शेतीचा खर्च, छान माहितीपूर्ण व्हिडिओ. गोविंद भाऊ रामराम, धन्यवाद धन्यवाद. आंबा लागवडी खूप वाढत आहेत का? निरीक्षण भाऊ दुसऱ्या व्हिडिओ सांगू भाऊ. एस आर टी शंकर भाऊ रामराम. एस आर टी शेती ह्या वर्षी, मागच्या वर्षी काही केली होती, या वर्षी नक्कीच अजून वाढवू. सुरेश भाऊ धन्यवाद. बेडचे अंतर सांगा. बेडचे अंतर हे पाच फुटावरती बेड आहे भाऊ. ही जी नळी आणि ह्या नळीमधलं अंतर पाच फूट आहे आणि ह्या दो दोन ओळीतलं अंतर हे जवळपास सव्वा फूट येईल, हे सव्वा फूट येईल. आणि टोकन यंत्राने जर तुम्ही बघत असाल तर त्यांच्या ज्या घरच्या लक्ष्मी आहेत त्यांनी ही लागवड केलेली आहे. टोकन यंत्राने बरोबर पाऊण फुटाचं हे अंतर तुम्हाला दिसेल. आणि आता ही खुंटं तुम्हाला एक ना एक खुंटं यांच्या शेतामध्ये काय आहे शेतात, हे पूर्वी मक्का होती भाऊ, तुम्ही आत्ता बघायला लागले माझ्यामध्ये, तर याच्यात बावन्न क्विंटलच्या समोर उत्पन्न एकरी त्यांनी काढलेले आहे. दीपक दादासाहेब भाऊ रामराम. काय आहे शेतात? इथं मक्का होती, मक्का आता परत मक्काच करणार आहेत. विशेष म्हणजे दहा सव्वीस सव्वीसची फक्त एक बॅग त्यांनी टाकून हे उत्पन्न त्यांनी घेतलेलं आहे, हे विशेष. तर नक्कीच आपणही याचा विचार करावा अशी आपणास विनंती करतो. आणि जर काही प्रश्न असतील तर नक्कीच आता एक पाच मिनटात जर विचारले तर मी त्यांच्याकडून ते तेही प्रश्नाचं उत्तराचे घेण्याचा प्रयत्न नक्कीच करतो. बाकी सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी आपली शेती आपली प्रयोगशाळाला आपण सबस्क्राईब नक्कीच करावं अशी आपणास विनंती करतो. आता माझ्या शेतीचं आणि या शेतीचं भरपूर काही अंतर आहे, पण तुम्हाला आता दाखवण्यासाठी मी इतक्या लांब आलेलो आहोत, तर यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायला नक्कीच हरकत नाही, कारण की याच्या समोरचे व्हिडिओ आपण नक्कीच असेच टाकत राहू, ज्यामुळे आपल्याला. दादा आपला जिल्हा कोणता? जालना जिल्हा आहे भाऊ, माझा घनसावंगी गाव. बेड मारताना कोणता खत टाकला आहे सर? ह्या क्षेत्राला त्यांनी फक्त दहा सव्वीस सव्वीसची एक बॅग एकरी टाकलेली आहे आणि साडे बावन्न क्विंटलचा आवरेज काढलेला आहे, जे की त्यांचे शेजारी एकरी एक बारा तेरा क्विंटल काढतात.
सब केले आहे अगोदरच. दादा आपला जिल्हा कोणता? सबस्क्राईब केले आहे. धन्यवाद शंकर भाऊ, राम राम. तर नक्कीच आपण याचा विचार करायची हरकत आता नाही आणि ही करायलाच पाहिजे, तरच आपली शेती ही फायद्यात येऊ शकते. दुसरा राहिला प्रश्न, तणनाशकाने जीवजंतू मरतात, सेंद्रिय कर्ब कमी होतो आणि गांडूळ खत गांडूळ मरतात. याचं उत्तर त्यांनी सविस्तर व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, तो आपण बघा. रामकृष्ण हरी लव भाऊ. अक्षय भाऊ, बेड अंतर किती आहे सांगितलं भाऊ, पाच फूट अंतरावरती दोन नळ्या आहेत, त्याच्यामध्ये दोन ओळी त्यांनी केलेल्या आहेत. आणि असे नवनवीन शेतकरी आपण आपल्यासमोर आणत असतो आणि हे गरजेचं आहे, कारण की तुमचं तुम्ही दुसऱ्याच्या शेतात गेलं ते बघलं तरच आपल्याला अजून लक्षात येईल. गोविंद भाऊ, शेतीचे उत्पन्न वाढवण्यासाठी शेतीवर खर्च कमी करायला हवा. यावर्षी मी खर्च पन्नास टक्क्यावर आणला, उत्पन्न नेहमीसारखे झाले, फक्त अद्रकला भाव कमी होता यावर्षी. ठीक आहे, भावाचा जो विषय तो आपल्या हातात नाही भाऊ. हे भावाचा विषय श्री परमपूज्य पंडित नेहरू यांनी जी आपल्याला खुटी मारलेली आहे ती खुटी इतक्या लवकर निघणार नाही. तर त्यांनी जे सगळं जीवनावश्यक जीवनावश्यक कायद्यामध्ये दूध, चिकू, आंबा, त्याच्यानंतर इथं काय काय दिसतं ते सगळं जीवनावश्यक कायद्यामध्ये, मक्का ही मक्का पण आहे, हरभरा पण आहे, तर ते कशाला पाहिजे हे मलाही समजलं नाही, बिचाऱ्याने केअर करून ठेवलं. आणि त्याचा प्रॉब्लेम आता कुठलाही पक्ष जरी सत्तेत आला तरी ते करू शकत नाही. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस कोणी जरी आलं तर ते बदलायचं एवढं सोपं नाही. खुली अर्थव्यवस्था आहे. आपण मक्का काढली, व्यापारी बाहेरून मक्का आणतात, आपला भाव कमी होतो. आणि जीवनावश्यक कायद्यामुळं आपल्या तुमच्याकडे शेती आहे का, तुम्ही हा प्रयोग केला आहे काय? शंकर भाऊ, माझ्याकडे शेती आहे, माझ्या शेतीमधले प्रयोग भरपूर टाकलेले आहेत. मळलेल्या कपड्यात, चिखलेल्या चिखलामध्ये काम करताना, छाटणी करताना, फवारणी करताना सगळे माझे व्हिडिओ आहेत. माझे या आज कपडे घातले याचा अर्थ मी शेती करत नाही असा तर होत नाही. माझ्याकडे चाळीस एकर हाताखाली जमीन आहे, सगळे पिकं माझ्याकडे आहेत. तर हे सहज सांगायचं, तुम्ही प्रश्न विचारला म्हणून सांगतो. प्रत्येक विषयावरती माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, त्याच्यामध्ये काम करत असताना सुद्धा व्हिडिओ माझे तुम्हाला भरपूर आहेत. दोन बेडचे अंतर सांगितलं भाऊ, पाच फूट आहे. भाऊ, तूर सोयाबीन बेड लागवड कशी करावी याविषयी व्हिडिओ बनवा. नक्कीच भाऊ बनवतो. आणि यांची अद्रक आणि कापूस, अद्रक, कापूस आणि मक्का हे पीक ते शक्यतो घेतात आणि चांगलं उत्पन्न ते काढतात. ते समोरच बसलेले आहेत आणि त्यांचं सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी आपली चॅनलला एक दोन दिवसात मी टाकतो, तो नक्कीच तुम्ही बघावा. आणि बाजूचं जर रान तुम्हाला दाखवलं तर हिरवं आपलं काळं शार रान तुम्हाला दिसेल. हे काळं शार रान जे की तुमचं माझं राहतं. लहू लहानू लोक लोहकरे भाऊ, तुमची शेतीविषयी खूप चांगला अभ्यास आहे. धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर यामध्ये आपला कॅमेरा दिसतोय, शूट आत्ता झालेला आहे, तो तुम्हाला तुमच्याविषयी खूप चांगला अभ्यास आहे, धन्यवाद. तर हे तुम्हाला लवकरच मी याचा डिटेल व्हिडिओ टाकतो, म्हणजे यावर्षी तुम्हाला एस आर टी पद्धतीनं शेती करता येईल. आणि जो काही प्रश्न असेल तो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, त्याची आपण नक्कीच व्हिडिओमध्ये अजून मांडणी त्याची त्यांच्याबरोबर करायला आपण आहोत, बांधील आहोत. सर आप कैसे खेती करे?
सर नाही समजलं तर ठीक आहे, चला सध्या थांबतो. काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारायला हरकत नाही, मी त्याचं उत्तर त्यांच्याकडून घ्यायला हर- अं, घेतो. तर सध्या थांबतो. सर्वांना रामराम, पुन्हा एकदा धन्यवाद.